झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली.
लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आत्ता समोर आलेली आहे. आज थोड्याच वेळामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी आत्ताच आदेश दिलेला आहे आणि आत्ताच बातमीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरच या 8 बँकांमध्ये आणि या 10 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या 10 जिल्ह्यांमधील लिस्ट आणि या 8 बँकांची लिस्ट तटकरे मॅडमनी सांगितलेलीच आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कळलं जाणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाचा आणि तितकाच आनंदाची गोष्ट आत्ता समोर आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आता 3000 रुपये. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपयेचा नक्की जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. तिकडून एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आत्ताच निधी जमा केलेला आहे आणि आता बँकांना सुद्धा आदेश दिलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा हप्ता 3000 रुपये लवकरच जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला मोठ्या प्रमाणात हप्ता मिळण्याची शक्यता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेली आहे. डीबीटीचं बटन दाबून आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबल्या दाबल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वेळेमध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरच मिळणार 3000 रुपयेचा लाभ. या ठिकाणी 8 बँका आणि या 1500 रुपये 2 हप्ते असं सोडण्यात आलेले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये टोटली येणार आता 3000 रुपयेचा लाभ. या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 100% येणार आहे 3000 रुपयेचा. महिलांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आत्ता समोर आलेली आहे. महिलांच्या खात्यामध्ये आता ठिकाणी तरी लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये 100% लाभ मिळणार आहे. तरी त्यासाठी कोणत्या 8 बँका आणि कोणते 10 जिल्हे आहेत महत्त्वाचे नक्की पाहूया. या ठिकाणी या 3000 रुपये 10 जिल्ह्यांमध्ये आणि या 8 बँकांमध्ये सोडण्याचा आदेश बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी सांगितलेला आहे. तुमच्या बँक खात्यांमध्ये आता 100% 3000 रुपयेचा लाभ लवकरच जमा होणार आहे आणि तुम्हाला मेसेजसुद्धा येणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही पण आता ऐकलाच असाल, अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे. साईडच्या लाडक्या बहिणींना जर पैसे येत नसतील आणि तुम्हाला जर आले असतील तर त्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे असं गृहीत धरलं जात आहे. सरकारच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे. आता सर्व लाडक्या बहिणींनो, आता बघा एकनाथ शिंदे साहेबांनी आताच नवीन GR आलेला आहे, आता सांगितलेलं आहे या 8 बँकांमध्ये आणि या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आपण नक्की पाहूया. आताची महत्त्वाचं अपडेट नवीन आत्ताच आलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना पत्रकार परिषदेमध्ये बोलले होते. सर्व लाडक्या बहिणींना आज 100% सरसकट या 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता वितरित करायचं. फक्त या 8 बँकांमध्ये आणि या 10 जिल्ह्यांमध्ये 100% आज हप्ता वितरित करायचा. या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणी अतिशय आनंदाने मोठ्या प्रमाणात आनंद झाल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपयाचा लाभ मिळणार असे ऐकून सर्व लाडक्या बहिणी आनंदातच आहेत. परंतु लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आताच महत्त्वाची अर्जंट तुम्हाला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी, त्यामुळे तुम्हाला आता या 8 बँका आणि या 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता वितरित केला जाणार आहे असे प्रमाणात सांगितलेलं आहे. सकाळीच डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी आता मोठ्या प्रमाणात सर्व लाडक्या बहिणींना आनंद दिलेला आहे आणि महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता बघा कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणत्या बँका आहेत, त्यानंतर ना कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तिकडून तुमच्या खात्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून एका तासाच्या आतमध्ये तुमच्या लाडक्या बहिणींनो खात्यामध्ये 3000 रुपयाचा लाभ देणार अशी घोषणा केलेली आहे आणि तो आता शब्द नक्कीच पाळणार आहेत आणि त्यांचा शब्द हा नक्की पक्काच असतो. डीबीटीचं बटन दाबून एका तासाच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच मेसेज येणार आहे. एका तासानंतर सर्व लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. जशा प्रकारे तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर अशा महिन्यांचा हप्ता मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनो, जो तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्याच प्रमाणात तुम्हाला मिळणार आहे, परंतु यावेळेस मोठ्या प्रमाणात रक्कम ठेवलेली आहे. या ठिकाणी बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी ठेवलेले आहे 3000 रुपये मोठ्या प्रमाणात रक्कम. ही योजनेची लाभ म्हणजेच गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी व नागरिकांच्या महिलांसाठी व लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची योजना ठरणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, ही योजना गरजू आणि गरीब शेतकऱ्यांच्या व गरीब लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आजच सांगितलेलं आहे. तुमच्या खात्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही eKYC करून लवकरात लवकर घ्यायचे आहे. कारण मोठमोठ्या प्रमाणात अनेक बँकांमध्ये प्रॉब्लेम होऊ लागलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात हप्ते वितरित केले जाणार आहेत आणि आता हा हप्ता तातडीने 2 ते 3 कामे करून तुमच्या खात्यामध्ये लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे. तात्काळ तुमच्या खात्यावरती पैसे आता लवकरच येणार आहेत, म्हणजे आता आलेच म्हणून समजा. लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द हा नक्की पक्का असतो. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणती 10 जिल्हे आणि कोणत्या 8 बँका आहेत नक्की पाहूया. कारण लाडक्या बहिणींनो अनेक बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात आपोआप कट झाले असे सांगून त्या लाडक्या बहिणींचे पैसे मोठ्या प्रमाणात घोटाळा होऊ लागलेले आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून ठरवण्यात आलेले आहे की लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी ठेवायची आहे. तरी लाडक्या बहिणींनो, आता आपण सेपरेट बँका सांगणार आहे. या 8 बँकांमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे. तरी लाडक्या बहिणींनो, आता लक्ष देऊन बघा, कारण लाडक्या बहिणींनो हे अत्यंत महत्त्वाच्या बँका आहेत आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे त्याच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींनी पाहूया. कारण लाडक्या बहिणींनो तिकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी तुमच्या खात्यामध्ये एका तासाच्या आतमध्ये पैसे जमा होणार अशी घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा 100% खरी ठरणार आहे. कारण सरकारच्या माध्यमातून आत्ताच डीबीटीचं बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आत्ताच हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. आणि सर्व लाडक्या बहिणीने लक्ष देऊन बघा. पहिलं बघा आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. लाडक्या बहिणीनं ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आणि ज्या घरामध्ये सरकारी नोकरीवर असतील नागरिक, त्या लाडक्या बहिणींना एकही रुपये लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण सरकारच्या माध्यमातून ही गरजू आणि गरीब शेतकऱ्यांतल्या लाडक्या बहिणींना ठेवलेली योजना आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी गरजू आणि गरीब लाडक्या बहिणींनी ही योजना लाभलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाने एकनाथ शिंदे साहेबांनी 3000 रुपयाचा लाभ सोडलेला आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर लाडक्या बहिणींनो मोठमोठ्या प्रमाणात अनेक घोटाळे झालेले आहेत, तुम्ही जर या लाडक्या बहिणींनो या 8 बँकांमध्ये खातं जर नसेल तर तुम्हाला तातडीने काढून घेणं गरजेचं आहे. सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे. कारण सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे मोठमोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींच्या पैशाची गोळागोळ झालेली आहे. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून आता मोठ्या प्रमाणात निर्णय घेऊन या ठराविक लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या बँका आणि चांगल्या बँका ठेवलेल्या आहेत आणि आता आपण ते पाहणारच आहोत. लक्ष देऊन पाहणं गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो, कारण मोठ्या प्रमाणात घोटाळा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीने लक्ष देऊन बघा. पहिली बँक आहे, लक्ष देऊन बघा लाडक्या बहिणींनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ICICI bank, HDFC bank, Kotak Mahindra bank, Maharashtra bank, post office bank, bank of Baroda, Punjab and national bank, UCO bank, या सर्व बँकांमध्ये 100% या 10 जिल्ह्यांमध्ये 100% हप्ता या 8 बँकांमध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, आताच मोठ्या प्रमाणात बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमनी या महत्त्वाच्या 10 जिल्ह्यांमध्ये आणि या 8 बँकांमध्ये हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. आणि आता आपण पाहणार आहोत महत्त्वाचे म्हणजे सर्वात महत्त्वाचे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे जिल्ह्यांची यादी. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन गरजेचं आहे बघणं. सर्व लाडक्या बहिणींनो लक्ष देऊन बघा. आता आपण पाहणारच आहोत. आता सरकारच्या माध्यमातून आता डीबीटीचं बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता या बँकांमध्ये तर पैसे जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणींचं खातं आहे अतिशय आनंदाचं, अतिशय आनंदाने मोठ्या प्रमाणात त्या लाडक्या बहिणींना आनंद झालेला असणार आहे. कारण लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे 3000. कारण सरकारच्या माध्यमातून या ठराविक 10 जिल्ह्यांची आणि या 8 बँकांची नावे सांगण्यात आलेली आहेत. आणि आता आपण पाहणार आहोत त्याच्या अगोदर सर्वात अगोदर आता जिल्ह्यांची यादी. लातूर, अकोला, नंदुरबार, परभणी, ठाणे, बीड, बुलढाणा, नांदेड, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये 100% आता हप्ता वितरित केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे या ठराविक 10 जिल्ह्यांमध्ये आणि 8 बँकांमध्ये 100% हप्ता वितरित करण्याचा लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये नक्की जमा होणार आहेत. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.